जेजुरी नगर परिषद निवडणूक 2025 प्रभाग 4 मधून सौ रोहिणी विशाल बारसुडे व भालेराव यांच्या प्रचाराने घेतली आघाडी. बातमीसाठी श्री सुभाष चेधे, निरा. मुख्य संपादक शौकत शेख.
मराठी रोखठोक न्यूज चॅनल या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज खरं तर जेजुरी नगर परिषदेचं निवडणुका जाहीर झाल्यापासून प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते किंवा जे उमेदवार आहेत ते म्हणजे निवडणुकीचा प्रचार त्यांच्या पद्धतीने ते करत आहेत. आणि असेच आमचे मित्र विशालजी बारसुडे यांच्या सुविद्य पत्नी सौ रोहिणी विशालजी बारसुडे या प्रभाग 4मधून निवडणूक लढवत आहेत. आणि हे करत असताना यांचा वारसा म्हणजे या कुटुंबाचा, बारसुडे कुटुंबाचा वारसा जो आहे तो सांप्रदायिक आहे. आणि आजपर्यंत त्यांचे विशालजी बारसुडे यांचे चुलते हे स्वतः नगर सेवक होते आणि त्यांच्या पद्धतीनं त्यांनी समाजासाठी किंवा त्या वार्डसाठी किंवा जेजुरी, जुनी जेजुरीसाठी त्यांनी अथक विकास कामं केली आणि त्याच धर्तीवर त्यांचा वारसा पुढे नेण्याचा प्रयत्न सौ रोहिणी विशाल बारसुडे या करणार आहेत. आणि त्यांना जेजुरी प्रभाग 4मधील सर्व मतदारांनी बहुमतानं विजय करावं असे आवाहन आम्ही करत आहोत. धन्यवाद.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रोहिणी विशाल बारसुडे. मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. IT क्षेत्रामध्ये मी गेली 8 ते 9 वर्ष काम केले आहे आणि गेल्या 5 ते 6 वर्षापासून मी जेजुरीमध्ये स्थायिक असून एक गृहिणी आहे. आणि आता मी नगरसेवक पदासाठी जेजुरी प्रभाग क्रमांक 4 ब मधून अधिकृत उमेदवार आहे. माझी भाजप पक्षाकडून प्रभाग 4मधून जेजुरीमधून मी एक अधिकृत उमेदवार आहे. माजी उपनगराध्यक्ष सदानंद बारसुडे माझे सासरे, त्यांच्या नेतृत्वाखालीच मी हे राजकारणामध्ये पदार्पण करू इच्छिते. नानांनी केलेली कामगिरी त्यांनी आत्ता सांगितलीच, त्यांनी केलेली सगळी विकास कामं सगळं 10 वर्षानंतरही लोकं अजूनही विसरलेली नाही आहेत. त्यांनी केलेली कामं, रस्त्याची कामं असतील, विजेचे खांब असतील, पाण्याचं असेल, ही सगळी कामं नानांनी आता सांगितलेलीच आहे. तर नानांना घरोघरी आम्ही जिथेही जातो तिथं नानांना देव माणूस म्हणून ओळखतात. ही त्यांची ओळख आहे, हे त्यांचं काम आहे. तसंच नानांच्या पावलावर पाऊल ठेवून मला देखील राजकारणामध्ये त्यांच्यासारखंच काम करायचं आहे. आमचा हा पदाचा अट्टहास हा केवळ पदासाठी नाही. नगरसेवक हा फक्त पदाधिकारी नसून हा जनतेचा प्रतिनिधी असतो. जनतेच्या सर्व समस्या ऐकून घेऊन त्या प्रशासनापर्यंत पोहोचवणे आणि त्या सोडवणे हे त्या नगरसेवकाचं काम असतं आणि ह्याची मला पूर्णपणे जाणीव आहे. रस्ते, वीज, पाणी, शिक्षण, आरोग्य आणि स्वच्छता हे केवळ निवडणुकीचे विषय नाहीत, तर हे दैनंदिन जीवनातील अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि ह्याच प्रश्नांवरती उपाय शोधणं हे माझं ध्येय आहे.
<clears throat> मी या प्रभागातील प्रत्येक मतदाराची उमेदवार आहे. मी कुठल्याही जातीचा, पंथाचा, धर्माचा विचार न करता प्रत्येक नगरसेवकाचा प्रत्येक प्रश्न सोडवण्याचा मी पूर्ण प्रयत्न करेन. आमदार माजी आमदार संजयजी जगताप यांनी दाखवलेला विश्वास, मला उमेदवार पदासाठी केलेली माझी निवड यासाठी मी त्यांचे खूप खूप आभार मानते. नगराध्यक्ष पदासाठी सचिन शेठ सोनवणे आणि उमेदवार नगरसेवक पदासाठी मी रोहिणी बारसुडे व माझ्यासोबतचे उमेदवार अनिकेत भालेराव प्रभाग क्रमांक 4 अ व ब मधून आम्ही उमेदवार आहोत. तर आम्हाला सर्वांनी प्रचंड मतांनी प्रचंड बहुमतांनी विजयी करावं ही मी विनंती करते आणि कमळासमोरील बटन दाबून तुम्ही आम्हाला विजयी करावं. निवडून आल्यानंतर माझं कार्यालय हे सर्व जनतेचं कार्यालय असेल, त्यांच्यासाठी मी सर्व प्रकारची कामे करण्यास मदत करेल. महिलांचं सबलीकरण असेल, महिलांना उद्योगामध्ये, व्यवसायामध्ये जी काही मदत असेल ती करण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल.
दलित वस्तीमध्ये अनिकेत अरुण शेठ भालेराव यांचे चिरंजीव आमच्याबरोबर आहेत आणि आमची सूनबाई रोहिणी विशाल बारसुडे या रिंगणामध्ये उभ्या आहेत. प्रत्येक क्षेत्रामध्ये गेल्यानंतर प्रभागामध्ये आम्ही जे काम केले, जे लोकांचे संबंध ठेवले, तेवढाच आमचा प्रचार आहे. समोरच्या बाजूला किती जरी लोकांनी म्हणजे असे जास्त लोंढे आले तरी प्रत्येक मतदारांनी ठरवले की म्हणजे सत्य काय आणि असत्य काय, आम्ही लोकांच्या पुढं तेच सांगतो. धनशक्तीला बळ पडू नका, ज्याने की जनशक्ती ज्याच्या पाठीमागं आहे, ज्यांनी कार्य केले अशा लोकांच्या समोर तुम्ही त्यांना मतदान करा. अगदी आम्ही अपोजिटवाल्याचं कधी अपप्रचारही करत नाही, त्याचं नावही घेत नाही, पण आम्ही केलेलं काम आणि भविष्यकाळामध्ये तुम्हाला कोणाची गरज जे पाठीमागे केलं हेच पाहून तुम्ही लोकांनी मतदान करावं. मल्हारनगरमधल्या सगळ्या सुविधा जर पाहिलं तुम्ही तर भुयारी गटार आहेत, डांबरी रोड आहे, त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था आहे. बल्लाळेश्वर नगरमध्ये तुम्ही गेल्यानंतर मी तुम्हाला मगाशी आनंदनगरबद्दल सांगितलंच, बल्लाळेश्वर नगरमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणचे रोड, रस्ते, त्या ठिकाणची गटारं, तिथल्या लाईटची व्यवस्था काही काही उणीव आहेत. मी म्हणत नाही 100% तिथं पूर्ण झाले, पण त्या बल्लाळेश्वर नगरमध्ये गेल्यानंतर अजूनसुद्धा काही काही ठिकाणी कचऱ्याचे ढीग त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तिथला कचऱ्याची व्यवस्था भविष्यकाळामध्ये कशी त्याची वाट लावायची, किंवा काही ठिकाणी लाईट नाहीत अजून, तिथं लाईट कशा देता येतील लोकांच्याबरोबर, मग त्या ठिकाणी लोकांचा सहभागातून आपल्याला काय काय करता येईल आणि नगर परिषदेच्या माध्यमातून काय करता येईल हे आम्हाला करावं लागेल. यानंतर आमचा चौथा जो भाग येतो तो बारसुडे नगर, आणि त्या बारसुडे नगरमध्ये गेल्यानंतर तिथं परिस्थिती अशी की बारसुडे नगर हे आमच्या घरातलंच म्हणजे आमच्या आडनावाचंच ते बारसुडे नगर आहे. आणि त्या बारसुडे नगरमध्ये गेल्यानंतर ही नवीन वसाहत झाली, तिथं कुठल्याही प्रकारची रस्त्याची व्यवस्था नव्हती, काही नव्हतं. तिथं आम्ही आमच्या मालकीचा त्या लोकांना प्लॉटिंग करून त्या ठिकाणी रस्ते दिले, त्यांच्या सुंदर सुंदर चांगली घरं झालेली आहेत, लोकांची एकजूट छान आहे. तिथं दोन मंडळ आहेत, एक दुर्गादेवीचं एक मंडळ आहे, दुसरं एक गणपतीचं मंडळ आहे आणि त्या मंडळाच्या ह्याच्यामध्ये आमच्या बारसुडे कुटुंबाचा सगळ्या कार्याला त्या ठिकाणी प्रतिसाद आमचं तिथं हजेरी असती. आता तिथं जर पाहिलं तर प्रामुख्याने रस्ता नाही, लाईट नाही, पाणी नाही, अशा काही ज्या उणीवा होत्या त्या उणीवा आम्ही अगोदर पहिल्या सुरुवातीला माजी आमदार संजय जी जगताप सर यांच्या वतीने तिथं आम्ही त्यांना त्या भागामध्ये आणलं आणि त्या भागामध्ये आणून त्या लोकांना सुविधा कशा द्यायचा तो भाग जर पाहिला तो नगरपालिकेच्या हद्दीच्या बाहेर. मी आमदार साहेबांना प्रश्न केला, आमदार साहेब नगरपालिकेच्या माध्यमातून आपण हे जर त्यांना देऊ शकत नाही पण आमदारकीच्या माध्यमातून तर आपल्याला काहीतरी देता येते. आणि मग तशा पद्धतीनुसार आम्ही आमदार फंडातून काही तुम्ही मदत करा, काही नगरपालिकेतून करा. त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे आज कच्चे रस्ते आहेत सगळ्या भागामध्ये गेल्यानंतर कच्चे रस्ते आहेत, तिथं मग आतल्या अंतर्गत रस्त्यांची दुरवस्था आहे, तिथं त्यांच्यापर्यंत जी पाईपलाईन जायला पाहिजे पाण्याची ती गेलेली नाही, गटार नाहीत, अशी अंतर्गत बाब आहे. परंतु खरी जी मेन पाण्याची पाईपलाईन तिथपर्यंत जायची होती नगरपालिका काय देऊ शकत नव्हती, ते म्हणत होते ते नगरपालिकेच्या हद्दीबाहेर आहेत. आम्ही ते आमदार साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांना पाण्याची पाईपलाईन पोचवली जागेपर्यंत. गेल्या मला वाटतं 6 महिने वर्षापासून त्या लोकांना पाणी चालू झाले, पण काय झाले मेन पाईपलाईनला सगळ्यांचे कनेक्शन द्यावे लागले, अंतर्गत जी पाईपलाईन व्हायला पाहिजे त्या अंतर्गत पाईपलाईन झालेली नाही. भविष्यकाळामध्ये तिथं विकास काय करायचा आहे तर त्या विकासामध्ये जर आपण प्रामुख्याने पाहिलं तर तिथं त्या लोकांना ज्या मेन पाईपलाईनवरनं त्यांच्या जे रस्तेमध्ये दिलेले त्या दोन्ही बाजूनी रस्त्याने गटार करणं गरजेचं आहे, त्यांना पाईपलाईन देणं गरजेचं आहे, पाण्याची व्यवस्था करणं गरजेचं आहे. कचऱ्याची गाडी कधी जाते कधी नाही जात, पण आपला जर हाकेचा उमेदवार नगरपालिकेमध्ये असेल तर ते सुद्धा कचऱ्याची गाडी लोकांच्या घरापर्यंत जाऊन स्वच्छता एक नंबरची ठेवली पाहिजे. आणि बारसुडे नगर एक सुंदर नगर अशा पद्धतीने ते स्वच्छ राहण्यासाठी प्रयत्न भविष्यकाळामध्ये आम्ही कटिबद्ध आहोत आणि हेच काम परंपरेने आमच्या सूनबाई या ठिकाणी करतील अशी या प्रकारची मी खंडेरायाचरणी प्रार्थना करतो आणि मी सुद्धा स्वतः ते सहकार्य मी त्यांना बरोबर घेऊन काम करणार आहे. धन्यवाद.
मी विशाल बारसुडे, कैलासवासी बाबूराव बारसुडे यांचा मी नातू, माजी उपनगराध्यक्ष ज्येष्ठ कीर्तनकार आदरणीय सदानाना बारसुडे यांचा मी पुतण्या. मला जो राजकीय वारसा, वारकरी संप्रदायाचा जो वारसा लाभला आहे तो पुढे नेण्याचा मी नक्कीच प्रयत्न करतो आहे. मागील काळामध्ये जेव्हा माझे आमदार संजयजी जगताप यांचा कार्यकाळ होता, तसेच माजी नगराध्यक्ष विनाताई सोनवणे यांचा जो कार्यकाळ होता, त्या काळामध्ये जो विकास कामं झाली त्या विकास कामामध्ये नक्कीच फुल ना फुलाची पाकळी म्हणून मी नक्कीच प्रयत्न केलेला आहे. दुष्काळ सदृश्य परिस्थिती असताना जेव्हा पाण्याची टंचाई होती त्या काळामध्ये सर्वांच्या माध्यमातून मी मोफत टँकर पुरवण्याचा नक्कीच प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर शाळांमध्ये गरजू विद्यार्थ्यांना वही वाटप असेल, शालेय उपयोगी वस्तू असतील, या सर्व वस्तूंचा त्यांना मदत करण्याची नक्कीच मी छोटासा प्रयत्न केलेला आहे. तसेच प्रत्येक ठिकाणी व्यसनमुक्तीचा मी एक कार्यकर्ता असून मी नक्कीच त्या व्यसनमुक्तीच्या सर्व कार्यामध्ये सहभागी असतो. तसेच पूर्ण जुन्या जेजुरीमध्ये असेल, जेजुरीमध्ये असेल, ज्या ठिकाणी मला प्रयत्न करता येईल त्या ठिकाणी मी नक्कीच माझ्याकडून एक चांगल्या पद्धतीने कार्य करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करतो आणि भविष्यात देखील मी नानांचा जो वारसा आहे तो जपण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. धन्यवाद. प्रभाग क्रमांक 4मध्ये माझी पत्नी रोहिणी बारसुडे ही उमेदवार आहे. तसेच तिच्यासोबत अनिकेत भालेराव हा देखील अधिकृत उमेदवार आहे. तसेच आमचे मार्गदर्शक सचिन शेठ सोनवणे हे नगराध्यक्षपदासाठी अधिकृत उमेदवार आहेत. या सर्वांना आपण भरघोस मतांनी विजयी कराल याची मला नक्कीच.